हाय, हॅलो, नमस्ते. मी प्राप्ती, प्राप्ती कलेक्शनच्या पेजवर सगळ्यांची welcome करत आहे. श्री स्वामी समर्थ. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सुंदर अशी कॉटन लिननची साडी. ओके, आणि एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे. सुंदर साडी शो करते. ओके, छान अशी साडी आहे बघा. linan कॉटन फॅब्रिक आहे साडीचं. सुंदर साडी आहे, शो करते. कॉटनचं फॅब्रिक आहे, linan कॉटन, आणि एकदम सॉफ्ट आहे. हे बघा, छान त्याचा असा हा बीपी पोर्शन आहे, ब्लाऊज पीस आहे आणि अशी सिल्वरमध्ये बॉर्डर दिलेली आहे ह्याला सुंदर. आणि पूर्ण साडीवर अशी ही पानांची डिझाईन आहे, पाहून घ्या. लीव डिझाईन दिलेली आहे व्हाईट कलरमध्ये, अशी ऑरेंज शेडमध्ये साडी जाते. ऑल साडी ही अशी आहे, पाहून घ्या. सुपर्ब साडी आहे. हे बघा, ऑल साडी ही अशी आहे. आणि हा ह्याचा पल्लू पोर्शन आहे, पदराचा पोर्शन आहे. त्याच्यावरती अशी डार्क शेडमध्ये कलर डिझाईन केलेली आहे. बघा, दिसतंय का पल्लू पोर्शन? सुंदर अशी एकदम कॉटन, सॉफ्ट कॉटनमध्ये साडी आहे. linan कॉटन म्हणू शकता आहे. हे बघा, इझी टू वेअर आहे, अजिबात कडक फुलणारी टोचणारी नाही. मी जस्ट असं तुम्हाला घेऊन दाखवते. बघा, सुंदर अशी साडी आहे, इझी टू वेअर आहे आणि सॉफ्ट फॅब्रिक आहे. ओके, ह्याचं तुम्हाला प्लेटिंग पण करून दाखवते. अजिबात साडी फुलणारी नाही. आणि ह्याच्यातले 3 कलर राहिलेले आहेत, ते शो करून दाखवते. ऑल कलर सोल्ड झाले. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग नंबर मेन्शन करते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे व्हॉट्सअप करायचं आहे. हे बघा, प्लेटिंग बघा, मी जस्ट असं तुम्हाला घेतलेले आहे त्या प्लेटिंग्स. हे बघा, जस्ट असंच घेऊन दाखवलं आहे, तरी पण साडी बघा किती वाव दिसते. सुंदर अशी साडी आहे आणि पूर्ण 6.5 मीटर आहे. हाईटचं म्हणाल साडीचं तर माझी हाईट बघा, इतकी माझी हाईट आहे. माझ्या हाईटनुसार साडी तुम्हाला कुठपर्यंत बघा, हे बघा, एवढी वरती येते अशी साडी. मीन्स हाईटला वगैरे पण छान आहे. ओके, सुंदर साडी आहे, linan कॉटन फॅब्रिक. बुकिंग करायची आहे. 450 freeshipping. महाराष्ट्रासाठी शिपिंग फ्री आहे. अदर महाराष्ट्र 20 रुपीज एक्स्ट्रा लागणार. क्वालिटी सुपर्ब आहे linan कॉटनची आणि प्राईस पण अफोर्डेबल आहे, 450. असा प्लेनमध्ये ब्लाऊज पीस आहे. सुंदर बॉर्डर दिलेली आहे सिल्वर जरीमध्ये. ऑल साडीला सिल्वर जरीमध्ये बॉर्डर आहे आणि ऑल साडीवरती अशी लीवची डिझाईन आहे व्हाईट कलरमध्ये, पानांची डिझाईन आहे सुपर्ब. आणि त्याच्यामध्ये 2 कलर अजून आहेत, शो करते. हे बघा, सुंदर क्वालिटीमध्ये साडी आहे, linan कॉटनची साडी आहे. ओके, हा जो कलर आहे एक ऑरेंज कलर, सिल्वर बॉर्डर आहे. सिम्पल सोबर, छोट्या मोठ्या फंक्शनला वेअर करायला सुपर्ब आहे आणि एकदम पटकन घालता येईल अशी आहे. अजिबात कडक फुलणारी टोचणारी अजिबात नाही. ह्याच्यातले कलर बघा तुम्ही, सुंदर कलर दिलेले आहेत. हा आहे छान असा हा क्रीमिश कलर म्हणू शकता, डस्टी कलर म्हणू शकता. सुंदर कलर आहे बघा, हा एक कलर आहे. ओके, आणि फुल सॉफ्ट साडी आहे, पूर्ण सॉफ्ट साडी आहे. आणि त्याच्यामध्ये हा एक आहे ग्रे कलर, सुंदर असा ग्रे कलर. हा पण कलर खूप सुपर्ब आहे. हा ग्रे कलर पण खूप सुंदर आहे. ओके, आवडत असेल बुकिंग करायची आहे. 450 freeshipping in Maharashtra, other Maharashtra 20 rupees extra लागणार. सो ह्या पॅटर्नमध्ये linan कॉटनच्या पॅटर्नमध्ये 3 कलर अवेलेबल आहेत. आवडत असेल बुकिंग करायची आहे. हा एक डस्टी कलर, हा ग्रे कलर आणि हा मी जो ओपन केला आहे हा ऑरेंज कलर. ओके, 450 फ्री शिपिंगला बुकिंग करायची आहे. सुंदर अशी साडी आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. खरंच सुपर्ब साडी आहे, हा खूप सुंदर आहे. सो बुकिंग करायची आहे 450 freeshipping, 450 freeshipping. आणि अजून एक तुम्हाला डेली वेअरमध्ये कलेक्शन दाखवते 350चं. ओके, डेली वेअरमध्ये टर्की सिल्क फॅब्रिकमध्ये कलेक्शन दाखवते, त्याची प्राईस आहे 350 freeshipping महाराष्ट्रासाठी. तेही कलेक्शन खूप सुंदर आहे बाटिक डिझाईनमध्ये. ओके, ते हे शो करते, छान आहे ते पण कलेक्शन. हे बघा, बाटिक डिझाईन आहे पण कलर कॉन्ट्रास्ट हे असं आहे ग्रीनमध्ये. हे बघा, हा आहे ब्लाऊज पीस, बीपी पोर्शन. छान अशी व्हाईट कलरमध्ये डिझाईन आहे आणि ऑल बीपीला ना असे ह्या बुट्ट्या दिलेल्या आहेत, बघून घ्या. हा जातो बीपी पोर्शन सुंदर आणि ऑल साडी ही अशी आहे छान डिझाईनमध्ये. ही आहे बॉर्डर, पूर्ण साडीवर असा बुट्टा आहे ग्रीनमध्ये. डार्क ग्रीन कलरचं पण कॉन्ट्रास्ट दिलेला आहे, बघून घ्या. डार्क ग्रीन कलरचं पण कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. ओके, बॉटल ग्रीनमध्ये पण थोडासा कॉन्ट्रास्ट आहे. सुंदर साडी आहे, टर्की सिल्कचं फॅब्रिक आहे ह्याचं. हे बघा, सुंदर असं टर्की सिल्कमध्ये फॅब्रिक आहे. 350 freeshipping in Maharashtra booking करायची आहे. 350 freeshipping in Maharashtra. हा आहे पल्लू पोर्शन, सुंदर असा हा पल्लू पोर्शन. क्वालिटी पण ह्याची सुपर्ब आहे, डेली वेअर यूज करायला सुंदर साडी आहे. हे बघा, सुपर्ब अशी साडी आहे, Turkey silk fabric, batik design, 350 freeshipping in Maharashtra. ह्याच्यामध्ये पण 4 कलरचा हा सेट आहे. कलर शो करते. सुंदर साड्या आहेत हा, सुंदर साड्या आहेत. हा पहा छान, त्याच्यामधला एक हा डार्क ब्ल्यू कलर, सुंदर असा हा डार्क ब्ल्यू कलर, 350 freeshipping. त्याच्यामध्ये आहे छान असा हा राणी पिंक कलर, सुंदर असा हा राणी पिंक कलर. हा पण कलर खूप गोड आहे, हा पण कलर खूप छान आहे. आणि अजून एक कलर ह्याच्यामध्ये आहे, एक कलर आहे शो करते. ह्याच्यामध्ये अजून एक कलर आहे, ह्याच्यामध्ये ना अजून एक ग्रीन पिस्तामध्ये अजून एक वेगळा कलर आहे. हा असा हा पण 4 कलरचा सेट आहे. बुकिंग करायचं आहे ह्याचं पण 350 freeshipping in Maharashtra, 350 freeshipping in Maharashtra booking करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हे 2 कॅटलॉग दाखवले आहेत. कोणाला काही इन्क्वायरी असेल तर मी आपल्या ह्याच्यामध्ये नंबर देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, सो बुकिंग करायची आहे. Thank you so much आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Okay, bye.